श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणी सोमवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे श्रावणातला तिसरा सोमवार. प्रत्येक श्रावणी सोमवारला महत्त्व असलं तरीही श्रावणातला तिसरा सोमवार थोडासा जास्त विशेष मानला जातो. त्यामुळे उद्या आपल्याला काही विशेष सेवा देखील करायच्या आहे. तर सेवेसंबंधीचे व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. या व्यतिरिक्त उद्या आपल्याला सकाळी उठल्यापासून कुठल्या सेवा, कुठले उपाय करायचा आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर तुम्हाला शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी आवर्जून टाकायच्या आहे, जेणेकरून आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळेल आणि आपला जो दिवस आहे तोही चांगला जाण्यासाठी मदत मिळेल. तर बघा, पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला काळ्या तिळांचं विशेष महत्त्व बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे अंघोळीच्या पाण्यात थोडेसे काळे तीळ टाकून अंघोळ करायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्ही अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल देखील टाकू शकता. गंगाजल असेल तर ते टाका किंवा काळे तीळ जर असतील तर ते टाका, किंवा तुमच्याकडे अगदीच वेळेवर हा व्हिडिओ पाहत आहात आणि काळे तीळ नाही, जे कुठले घरामध्ये तीळ आहे ते जरी तुम्ही अंघोळीच्या पाण्यात थोडेसे टाकले तरीही चालतील. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अंघोळ झाल्यानंतर घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र आणि हळद एकत्र करून ते शिंपडायचं आहे. आपल्या दरवाजाच्या बाहेर देखील हळदीचं पाणी किंवा गोमूत्र वगैरे शिंपडून तुम्हाला आपली जी सुरुवात आहे ती मंगलमय करायची आहे. उंबरठा वगैरे स्वच्छ करून हळदीचं लेपन त्यावर करायचं आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तोही स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मुख्य दरवाजावर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्या दिवसाची सुरुवात झाली तर निश्चितच आपला संपूर्ण दिवस हा चांगला जाणार आहे. त्यानंतर आपली जी काही देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. बघा, देवपूजा करत असताना भगवान शंकरांच्या विशेष सेवेमध्ये रुद्राभिषेक येतो. तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये रुद्राध्याय दिलेले आहे, तो वाचून तुम्ही जर अभिषेक केला तर चालणार आहे. नसेल तर मग तुम्ही भगवान शंकरांची 108 नामावली म्हणू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकतात, वाचू शकतात. त्यासोबतच द्वादश ज्योतिर्लिंग जे स्तोत्र आहे ते म्हटल्याने आपल्या पत्रिकेतील दोषही नाहीसे होतात आणि आपला पितृदोष देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. तर ह्या सेवा तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतर बघा, सेवेच्या बाबतीत तुम्हाला जे काही सांगायचं होतं ते मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि तेही आता थोडक्यात सांगितलेलं आहे, त्यामुळे ते तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर आपण उपाय काय करू शकतो तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला मंदिरात जाऊन देखील शिवपिंडीवर काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. शिवपिंडीवर तांदूळ अर्पण केले जातात. आता उद्या मुगाची मूठ आहे, शिवामूठ जे आहे ते मूग आहे, त्यामुळे तुम्ही मूग तर नक्कीच अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही गोकर्णाचं फूल अर्पण करू शकतात. त्यासोबतच दूध, दही हे जे काही पदार्थ आपण अर्पण करत असतो त्या प्रत्येकाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि काय अर्पण केल्याने काय फळ मिळतं हे देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर तुमची जशी समस्या असेल तसं तुम्ही ते शिवपिंडीवर अर्पण करू शकतात. त्यानंतर बघा, शिवपिंडीवर तुम्हाला ज्या काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत ते तर आपण जाणून घेतलंच, पण शिवपिंडीवरून तुम्हाला बेलपत्र आणि बेलफळ देखील उचलून आणायचं आहे. त्यासंबंधीचा व्हिडिओ नुकताच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकतात आणि तशा पद्धतीने छोटासा उपाय देखील करू शकतात. त्यानंतर बघा, अभिषेक करताना आपल्याला एक चूक अजिबात करायची नाही, ती कुठली? तर अभिषेक करताना जर तुम्ही पंचामृताचा वापर करणार असाल तर शक्यतो तुम्ही तांब्याची भांडी वापरू नका, मग तुम्ही चांदीचं किंवा स्टीलचं भांडं वापरू शकतात. ही चूक प्रामुख्याने होते. किंवा अजून एक शिवपिंडीच्या बाबतीत आपल्याकडनं जी चूक होते ती अशी की बरेच जण शिवपिंडीवर हळद अर्पण करतात, पण बघा शिवपिंड म्हटलं तर भगवान शंकरांचं वैराग्य रूप मानलं जातं आणि त्यावर आपण फक्त भस्म अर्पण करू शकतो. तुम्हाला जर हळद कुंकू अर्पण करायचं असेल तर भगवान शंकरांचा पार्वती मातेसोबतचा जो फोटो असतो त्या फोटोमध्ये तुम्ही माता पार्वतीला ते अर्पण करू शकतात, पण शिवपिंडीवर चुकूनही हळद आणि कुंकू अर्पण करू नये. ही चूक बऱ्याच महिलांकडून होत असते. आता ती इथून मागे झाली असेल तर सोडून द्या, पण इथून पुढे मात्र तुम्हाला ती चूक करायची नाही. त्यानंतर बघा, उपाय देखील आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहे. तर उपायांमध्ये आपल्याला आपल्या मुलांवरून, आपल्या पतीवरून थोडेसे काळे तीळ उतरवून टाकायचे आहे. 7 वेळेस डोक्यावरून उतरवल्यानंतर ते उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे आणि मुलांची प्रगती होण्यासाठी मदत मिळते, पतीची प्रगती होण्यासाठी मदत मिळते, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यासोबतच भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये एक पंचमुखी दिवा देखील तुम्ही लावू शकतात. कणकेचा दिवा बनवायचा आहे, कणकेचा दिवा पंचमुखी बनवायचा, त्यामध्ये तुम्ही तेल टाकायचं आहे, तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तेही तुम्ही टाकू शकतात. आणि अशा प्रकारे एक पंचमुखी दिवा शंकराच्या मंदिरात प्रज्वलित करायचा आहे. तो प्रज्वलित करताना खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, कारण आपण कुठलाही दिवा लावत असताना खाली आसन देत असतो, त्यामुळे थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर हा दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या ठिकाणी बसून शिवनामावली म्हणायची किंवा शिवमहिम्न स्तोत्र किंवा जी सेवा तुम्हाला सोपी वाटत असेल, शक्य होत असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी बसून करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा छोटासा उपाय देखील उद्याच्या दिवशी करू शकतात. त्यानंतर बघा, आपल्याला उद्या उंबरठ्यावर कापरासोबत थोडेसे काळे तीळ देखील प्रज्वलित करायचे आहे. हा उपाय तुम्ही अगदी सकाळी देखील करू शकतात आणि संध्याकाळी देखील प्रदोष काळामध्ये करू शकतात. दोन्ही वेळेस करण्याची इच्छा असेल तर तुम्ही दोन्ही वेळेस ते करू शकतात. छोटे छोटे उपाय आहे, पण निश्चितच त्यामध्ये आपण सातत्य ठेवलं तर त्याचं जे काही सकारात्मक फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असतं. या व्यतिरिक्त तुम्हाला जर दान करण्याची इच्छा असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही सफेद रंगाचं दान नक्कीच करू शकतात. त्यामध्ये तांदूळ आहे किंवा साखर आहे, जे तुम्हाला शक्य होईल ते दान तुम्ही नक्कीच करू शकतात. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आपल्याला कुठली कुठली कामं करायची आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही याबाबत जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. मासिक धर्म असेल, सूतक असेल तर मग तुम्ही सेवा करू शकत नाही, पण नामजप मात्र नक्कीच करू शकतात. त्यासोबतच स्वामी भक्त हो, आता श्रावण महिना संपत आलेला आहे, अगदी थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे आपली रत्नांची जी ऑफर आहे ती सध्या चालू आहे आणि थोडेच रत्न आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या राशीनुसार रत्न हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात.
यासोबतच आपल्याकडे फक्त आणि फक्त 121 रुपयामध्ये कुंडली मार्गदर्शन देखील करून मिळतं. कुंडलीद्वारे तुमच्या पत्रिकेतील दोष सांगितले जातात, त्यानुसार तुम्हाला उपाय आणि सेवा देखील दिल्या जातात. तर निश्चितच लवकरात लवकर संपर्क साधा आणि कुंडली मार्गदर्शनही मिळवून घ्या आणि तुमच्या राशीनुसार कुठला रत्न आहे ते जाणून घेऊन तुम्ही रत्न देखील खरेदी करा, कारण आता ऑफर फक्त आणि फक्त थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहे. नाशिकमधील जे आपले सबस्क्रायबर आहे ते ऑफिसवर येऊन भेटू शकतात. जे नाशिकच्या बाहेर आहे त्यांना कुरिअर सेवा देखील पुरवली जाणार आहे. महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जरी असाल तरीही आपली कुरिअर सर्व्हिस त्या ठिकाणी पोहोचवली जाते. तर त्वरित संपर्क साधा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले जे काही व्हिडिओ असणार आहे ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.